शुभ सकाळ सगळ्यांना. चला, आता चहा बनवायला लागलेली बरं का मी. आजचा आहे आपला 13वा दिवस. 13 दिवस झाले, आज 13वा दिवस आहे. तर या सगळ्यांनी चहा प्यायला मस्त. आत्ता वाजलेले आहेत 10:45. तर 10:45 मस्त ह्यांचा मिस्त्री आणि बेलदार ह्यांचा सगळ्यांचा चहा बनवायला लागलेली आहे मी. तर या तुम्ही सुद्धा चहा प्यायला. चला, आता मस्त चहा आपलं गाळून घेते मी. ह्यांना चहा देते सगळ्यांना. मग आपण तुम्हाला दाखवते मी आज किती काय काम झाले ते. हा, चला आता चहा गाळू आपण. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा, है ना. चला या मस्त पैकी हे बघा चहा प्यायला. सगळ्यांनी आता चहा दिलेला आहे मी त्यांचा. तर या तुम्ही सुद्धा. सविता, चहा ले ले बेटा.
हाँ जी. मैं चाय लाती हूँ. हाँ, इतने में चाय ठंडी हो जाएगी.
आजा. ले परी, तेरी भी चाय.
मैं ना
थोड़ी तो ले ले ना, थोड़ी ले ले भाई, देखो थोड़ी चाय ले ले. ले बेटी आजा. सविता, हाँ अच्छा, सविता आ गई है काम पे. ले अब इनका चाय दूंगी मैं. ले बेटा. परी ले चल बाहर.
पकड़ा दे परी.
तू हाथ में ले लेगी?
हाँ.
ले रुक जा. हाँ चलो सारे या तुम्ही सुद्धा चहा प्यायला मस्तपैकी. पहिलं तर चहा पिऊ आपण छानपैकी, आणि मग मी आहे ना सगळ्यांना दाखवल मी. चल बोल. चला काय काय चाललंय आता. हा का काम चालू आहे बरं का आता इकडं. हा का दाखवाल तुम्हाला मी नंतर. पहिले आपण चहा पिऊ. हा का हे फोडायचं चाललंय. राम राम बाई, हाय कर देव. ले लेना बाई चहा. कित गई? आजा सविता, पिऊ का बाई तू तो. हाँ बस बेरा है भाई उन्हें. पाटड़ी लिया ना भीतर ते ना, पाटड़ी रही और इब ना इसमें आड़े लूंगी मैं. बस हो गया बाहर का काम. हे काय आपलं काम कसं चाललंय, मस्त जोरात चाललंय ना. बघा ती जी आपली बाथरूमची भिंत होती ना, बाथरूमची लॅट्रिनची, ती पण पूर्ण झालेली आहे. आणि जी ही होती ना आता ही 4 इंच, तर ही 9 इंची होणार आता. हे चौकट पण निघल दरवाजा आपला.
4 इंच है ना.
हा.
एक दरवाजा तिकडे बाथरूमचा, त्या रूम मधनं.
नमाज पढ़ते हैं.
एक बार बनाओ सुबेरे सुबेरे, फिर नहीं हो दोपहर तक का दिखा दो भाई, 11 बजे 4 तक का. आज तो ब्लॉग नहीं बनाई है ना थी, स्टार्ट करी है. हाँ, ये बस स्टार्ट करी थी. आज नहीं था ना, ये मिस्त्री का लेना ले जाना था, रोहन का भी काम था, घना ही था, वो रह गई. फिर ये भी जरूरी है भाई, ये भी करवाने है ना. हाँ, हाय परी क्या करे है? हाँ, चाय बुला लेना सबने, आ जाओ चाय पहला.
चाय पी लो भाई, आ जाओ.
आ जाओ भाई, चाय पी लो.
आ जाओ.
अरे मिस्त्री,
आ जाओ, चाय पी लो भाई.
भाई, ये दो सार रहे हैं.
चलो.
चाय भाई गर्म हो जाएगी.
ए वो आड़े लिया ये सविता, एक भाई की चाय, ताऊ की चाय लिया. बैठी है, है क्या सबकी है कि बनाओ और?
कुलदीप भाई जान दे.
बेबे ना मत पकड़े तो पकड़ने.
आजा परी, तू रे ना, आजा परी. दे, ये पड़ेगा, ये ही पड़ेगा आता पड़ेगा यो. हा, हे काय चहा प्यायचं चाललंय त्यांचं आता. चहा पितात ते.
यो गंजा ना, यो गंजा ना का खुद करा ना करण दे. आज तो भाई डबल रोटी आ रही है.
<laughs> आज तो डबल रोटी आ रही है.
नहीं है भाई.
अरे. त्यांच्या गप्पा चालल्यात बरं का आता चहा पेता पेता सगळ्यांच्या. हे का. आता चहा टी टाइम, चहा प्यायचा टायमिंग चाललेला आहे त्यांचा. दिसतंय का तुम्हाला? दाखवू का? हे का. हे का. चाललंय सगळ्यांचा चहा. घ्या बा, उचलला चहा. हे बघा, चहा आणि ते हे डबल रोटी. आपल्या इकडे काय म्हणतात ह्याला? बंद पाव, बंद पाव म्हणतात आपल्या इकडे ह्याला.
ये बहरा कुछ नहीं खाता है.
चाय, चाय.
चाय भी नहीं पीता बहरा. हमारे यहाँ पे एक बहरा है मिस्त्री.
अच्छा.
अरे वो काम नहीं
अरे पी लेना, खा ले डबल रोटी.
न्यू कहता मैं सुअर हूँ, फोन में कह दे.
मेरा भाई रंजीत सुअर है जो मिस्त्री है यहाँ पे.
<laughs>
उसकी बहू का नाम है मंजू, बहुत अच्छी है, काम करती है। कल कर रही थी, मैं इससे भारी हो गई, इसको ले जा कोई भगा के।
अच्छा.
कल सबिता देखा मैं लगी हो, ले जा, मैं तो चकलिस्ट है।
भाई सब अच्छे लगे।
चला, आता तुम्हाला दाखवते मी नंतर बरं का घराचं काय काय काम झालंय ते. हे का असं इट चाललंय तोडायचं. हे भिंत तोडली ना, हे भिंत तोडून आता हे सगळ्या इटा निघल्या साफ, तशाच निघल्या चांगल्या, फुट तुटफुट नाही निघल्या, इटा चांगल्या निघल्या.
मार खा रहा हूँ। ना तो उल्टा मेरे पर यूं कर लूं
आता ह्या इटा अशा गोळा करायच्या छानपैकी आणि एक साईडला ठेवायच्या. इथं भिंतीचं काम चालू होणार.
मार खेड़ दे करे
हे का, हे तिकडं पण तोडायला लागलाय.
काट दे काटो काटो तो कुछ पकड़ काट के साइड तो करो।
मग जी ती आहे ना भिंत तशी तयार होणार इथं पण नवीनची.
बात का दूसरा भाई भीतर गाड़ नहीं सकते, भीतर गाड़ा फेरड़ा का वो गाड़ा।
हाय.
सरिता पानी ले दे तू।
पक्का पी ले, काम कर लो ना।
बात बना के
हे काम चाललंय आता. काय हे काय मस्त पैकी काम चालू आहेत आपली.
गोली टाटा ना करेगा भाई
आज तर मस्त काम चालू झालंय बरं का.
हो गए या पूरी बाहर की दीवार में जब
नाही, आता हे भिंतीचं काम चालू होणार आहे ना आज.
वाह भाई वाह, सतीश मारना तू ना होना, इनका काम ना हो रहा है। ये चाल बनानी नहीं आती ने। ये देख चिड़िया का मारा चोट।
हे काय चाललंय काम.
डाठा मार ले।
कित गया वो तेरा लगाने वाला का सर का?
हाँ ये डाठा मार ले, वो बेटिया
हा, बांध बाबा डोक्याला.
बैठ दे भाई बाइक मेरी।
कितना मस्त व्यू आ रहा है।
कसं वाटतंय आपलं घर बघा. हेतून आहे बघा, हेतून बघा, असं हेतून तर असं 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 हे बघा, हेतपर्यंत आहे बघा, हेतपर्यंत आलेलं आहे आपलं घर. हे बघा, आतली बाजू ही. आता हे टॉयलेट बाथरूम आतमध्येच, जिथे हे सविता गेले ना ते टॉयलेट बाथरूम, त्याच्या पडेल ते एक रूम आहे. ह्याच्या समोर दोन रूम आहेत आणि ह्या समोर किचन आणि हे एक गेट आहे आणि हे गेटच्या पुढंच होय हॉल, हॉल सुद्धा येणार बघा.
14 इंची इधर ले गए, 14 के 18 करती, 6 फुट का गेट छोड़ दूंगा, आप इधर आओ गेट समझा। जैसे यह दीवार आ गई ना अपनी, ये या दीवार आ गई का 18 हो जाएगा, दो ईंटा का 18 गोला हो गया।
जी, आ गई।
यहाँ से 6 फुट का गेट, ये 4 ये भी कहेंगे 6 का 4 का,
6 का हो जाएगा,
5 का गए 5 का, आड़े का गेट छोड़ दूंगा सही।
4 का।
6 का ना, 4 का,
4 का,
4.5 का कर ले, 4 का।
लेगा, 4.5 का आ जाएगा, बराबर में हो जाएगा।
हाँ, 4 4.5 का इतना तो होना।
9 इंची को अपना दस जाएगा, गोला हो जाएगा।
बस बस, क्या बहुत
मान ले तो बाई चांस इतने बाथरूम है, वॉश बेसिन वगैरह लगवाना पड़ता है, हाथ धोने का।
ते सांगतोय बरं का, काहीतरी गेट लावायचं सांगतोय, गेट कसं लावायचं, कुठं लावायचं, किती यायला पाहिजे ते सांगायला लागलाय.
ना भाई मेरा 8 9 इंची का गोला ठोका नू की नू 6 फुट आड़े से खा दे।
ठीक ठीक है, ठीक है, बढ़िया है क्योंकि
आड़े
ना भाई, जैसे तू को बढ़िया तो ये आड़े नुए लगेगा जैसा ये छोरा कहने ला रहा है।
आराम से चढ़ जाएगा।
हाँ हाँ ना, जिनने का तो रहा करना है अपने वाई बात से।
बढ़िया बताओ। खूब
हाँ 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 हाँ, हाथ धोना तो चाहिए, वॉश बेसिन।
मैंने बाथरूम का काम लेटरिन
हाँ ना, ठीक है।
सही हो जाएगा
हाँ, वॉश बेसिन भी भाई जरूरी है.
बेटे इसमें भी ले ले, गेल गेले तू कोळे कोळे ना तोड़ कर साइड में हो दिए।
काम करने का नहीं करने का अपना बात कुछ नहीं दिया।
ना। वाह, ये खड़ा हो जाए कोळे पर चढ़ गए, ऊपर उतार ले लग लग देना।
तर चला, कसं वाटतंय तुम्हाला बघा, काम आपलं चालू झालेलं आहे छानपैकी. हे बघा, आता हे आहे ना, हे हॉल आहे. हॉल म्हणजे आपलं बैठक यायला, बसायला उठायला. समोर तेव्हा का दोन समोरासमोर रूम, त्याच्यासमोर किचन. आणि इकडं जरा आलं की तेव्हा का हे चौकट लावली ना आता आपली गेटची, मेन गेटची, तिथं तिसरा रूम आहे बघा. तेव्हा शेजारी, त्याच्या शेजारी हे तिसरा रूम. आणि हे आपलं टॉयलेट बाथरूमचं आतमध्येच आहे सगळं, बाउंड्रीच्या आतमध्ये, बाउंड्रीच्या आतमध्ये सगळं केलेलं आहे. हे बघा. आणि इथं दोन टॉयलेट आणि एक बाथरूम आहे. आता हे बाहेरची जी बाउंड्री आहे ना आपली, हे बाउंड्रीचं बाहेरचं काम चालू आहे सध्या तरी. पहिले ही 4 इंची होती बरं का, ही 4 इंची होती. आता ही 9 इंची करायची, त्याच्यामुळे हे सगळी तोडली आहे बघा, तोडायचं चालू काम. आता हे तोडून फोडून सगळी 9 इंची बनवायची. पहिले होती 4 इंची. तोडायचं काम चाललेलं आहे. काय बघा, हे अशी, हे बघा. सविता हाय कर दे. हाय, सविताचं पण काम चालू आहे, सतीश पण आहे. थोडे उभी लागले आहे मिस्त्री. काम लवकर लवकर झालं ना म्हणजे बरं वाटतंय बघा. आता जरा चांगलंच आहे, सगळं नवीन केलेलं आहे बघा, आपण काही सोडलं नाही. देवाच्या दयाने जसं चाललंय तसं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने देवाच्या दयाने चालू आहे काम. बघा आहे का जागा पण तेवढीच घेतली होती, म्हणलं दोन्ही पोरांची काम आहेत. हा, दोन्ही पोरांसाठी आपल्या अर्धा अर्ध जरी झालं तरी छानपैकी राहते. इथं जे आहे ना, जे हे होतं ना आपलं, हे इथं मेन गेट होतं बघा, इथं काढायला लागलं ना, इथं मेन गेट होतं. तर आता इथं मेन गेट हे सोडून जरा तिकडे सरकवलं मेन गेट, कारण जिथं हिथं आहे ना हे मेन गेटच्या शेजारीच असा जिन्ना, वरती ब्रिज पण पाहिजे ना वर जिन्ना, तर त्याचा रस्ता पण सोडायला लागतो. त्याच्यामुळे ते असा हेतून असं वर आता ह्या अशी जी शिडी आहे ना, ही शिडी अशी आणि मग अशी वरती ह्या का इथं अशी वरती जाणार, म्हणजे उतरायला चढायला वरती होईल.
त्याच्यामुळं हे जे गेट आहे ना, हे गेट जरा इकडे सरकवलेलं आहे. जिथे हे मिस्त्री थांबलाय ना तिथं गेट येईल आता. आणि ज्या ह्या पायऱ्या आहेत ना, ह्या पायऱ्या सगळ्या तोडायच्या आणि गेट तिकडे सरकवायचं जरा, असं चाललेलं आहे. बघा आता हे गेट ह्या खालच्या पायऱ्या लागल्या काढायला. हे का, हे झाल्याच्या नंतर मग प्लास्टर राहिलं. प्लास्टर झालं ना, वरचं पण प्लेन करायचं. जे वरती आपलं हे टाकलेलं आहे ना, शाबादी फरशी टाकलेली आहे बघा वरती, ह्या का ही शाबादी फरशी तर ही टाकलेली वरती, तर ह्याला आहे ना, ह्याच्यावर पण प्लास्टर होणार. म्हणजे कसं पक्क काम, म्हणजे पावसा पाण्याचं नाही का गळायला नको काय नको, त्याच्यामुळं हे केलेलं आहे. ह्याच्यावर पण प्लास्टर होणार नंतर. तर चला असंच काय असेल ते अपडेट मी देत राहील तुम्हाला. हा,
आज भाई रूम
गर्मी गर्मी के कारण भाई।
तर कसं वाटतंय तुम्हाला? छान वाटतंय ना? छान काम करायला लागलेलं मस्तपैकी, देवाच्या दयाने तुमच्या आशीर्वादाने चालू आहे काम. आहे
भाई सारे।
चला काय पण असेल जे पण असेल ना अपडेट मी तुम्हाला सांगत जाईल. हा का, मस्तपैकी. चला भेटू आपण आता मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हा, घ्या सगळ्यांनी काळजी. जे पण काय असेल अपडेट ते सगळं तुम्हाला मी दाखवत राहील. हो ना, चालते. हाय, राम राम जी, कसे आहेत तुम्ही?
नानिया घर नहीं
बरे आहेत ना? बरेच असतील. हे काय चालू आहे काम, आज पण काम चालू आहे आपलं.
नानिया घर नहीं मन लगलो ने
बघू आता किती काय होतंय, कसं होतंय.
हमरा देखिए यही तो मन लगलो।
माझं काय एवढं चालू आहे काम बघा. हे बघा, हे तर बाहेरच चालू आहे आज.
बोले कि समझ में आ,
बाहेरची जी भिंत आहे ना, ती बाहेरची भिंत चालू आहे आज कामाची.
हाँ
मिस्त्री तर लागलेला आहे बाहेर.
अभी समझ में आवे तो ये पहले बताओ नहीं। हाँ तो अब कैसे बोला है? हाँ
आता हे झाल्याच्या नंतर जसं होईल तसं दाखवत राहील तुम्हाला मी. हा,
केकरा से
हे काय लागलेत की सगळे.
अंजुआ केकरा? अच्छा हाँ उमे गेलो अंजुआ
हे आपलं घरचं पोर्शन बघा.
बात करही।
हे जे आपलं घरचं सगळं काम चालू आहे. आता बाहेरचंच काम चाललंय. आता बाहेरची भिंत तयार करायचं चाललंय आता.
बघा. आहे का? दिसतंय घर. आता हे पण नवीनची झाली का नाही नवीन भिंत, मग कामाची तयारच झाला म्हणायचं हा आता. बघा. त्याचा दरवाजा ठेवला ना, तो दरवाजा ह्योच लावायचा परत बाहेर. म्हणलं नंतर बघता येईल, आता सुरुवात हेच लावायचा टायमाला तर हेच बरं आहे. सागवानी चांगला आहे, चांगल्या लाकडाचा आहे. बघा. हे काम असे चालू आहे. बघा. हे आहे आपलं कामाचं.
नहीं बात करते तो छोड़ दे। चिन्ह तो भुला गेले तनी को न देखते हैं।
चला आता जसं जसं होईल तसं तसं होईल, मी दाखवत राहील तुम्हाला सगळं. चला आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आता ह्या उद्या हे काम होईल, हे झाल्याच्या नंतर अजून पण लई अजून प्लास्टर करायचंय. हो गिरती. अरे पहिले दिखा तो देता म्हणे, इसमें दिखा होय. तेव्हा ती भिंत पाडली बघा आत्ताच, नाही का? ही भिंत पाडली. चाललंय काम आता असंच.
नहीं कटलो है।
हा. कसं वाटतंय घर आपलं?
नहीं कटलो है।
आपलं घर कसं वाटतंय बघा, नाही का? तर चला, चालू आहे काम जोरात, मस्त काम चाललेलं आहे हा. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की. सगळ्यांनी खुश राहा. हा, थंड पाणी, साधं पाणी, लिंबू पाणी पित राहा.